आम्ही पोचलो, आज वेळेवर पोचलो, लवकर पोचलो.
Hi family, hi hi family.
साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके.
मुल मुलगा जयेश विलास पाटील ह्याचा मी मामा.
तुमचं नाव?
दिलीप गजानन पाटील.
हा.
प्रियांका प्रदीप वेखंडे यांचा मी मामा.
हा फोडा. एकमेकांना द्या, उभे राहा, एकमेकांना द्या, भेट घ्या. चंदनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम् अपदार्थे नित्यं धनलक्ष्मी सुखसंपदां. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः.
आम्ही टोटल पाच जावई भोपुलीतले. ठीक आहे.
भोपिवलीवाल्यांची जाव आहे यांना.
हां, सर्वात सिनियर हे आहेत.
दोन नंबर इकडे.
हे आईचे क्लासमेट पण होतात विलास पाटील. त्यानंतर हे दोन नंबर सुभाष पाटील, तीन नंबर कोण आहे दोघांपैकी?
ते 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 ते
प्रमोद पाटील, अजय भोईर आणि मग प्रतीक पाटील, सर्वात छोटे.
सगळ्यात छोटे.
जाव्यांच्या काय अपेक्षा काय विचारला ना तुम्ही? काय नाही का?
हा, काय अपेक्षा?
जाऊ द्या आता.
नाही नाही, सांगा सांगा दादा, सांगा काय अपेक्षा असं?
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. मग तो प्रश्न तुम्ही विचारा ना, तुम्ही विचारा ना.
अजून बाकी आहेत अपेक्षा?
नाही नाही, बरोबर पॉईंट आहे.
काय काय पॉइंट आहे?
बरोबर आहे का?
तू त्यांना विचार ना अपेक्षा आहेत की नाही.
नाही, आता आता कसं मी आता प्रश्न काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही सर, काय नाही, काय नाही,
आता नाही ना काय अपेक्षा? हा
अपेक्षा सांगा तुम्ही, त्यांना सांगा तुम्ही आता.
काय नाही, काय नाही, बघू संध्याकाळी आहे, संध्याकाळी आहे.
बघा बघा बघा, का संध्याकाळी बघू असा.
मग
अजून तर अख्खा दिवस बाकी आहे, उद्या बाकी आहे.
हो
हा.
हा.
दादा, तुमचं काय म्हणणं?
नाही, तेच ना, आता संध्याकाळी बघू ना काय काय सोय होते ती.
असं
अहो, एक बाकी आहे ना.
हे बघा, सगळे जोड्याने आता उभे राहिलेले आहेत
सोनू
आणि इकडचं जोडपं अर्धवट आहे.
नाही, माझ्यासाठी मुलगी शोधतात, मुलगी शोधतात माझ्यासाठी.
मुलगी काय काय मुलगा म्हणजे अच्छा, हे सगळे जावई
हा हा कर्तव्य आहे.
कर्तव्य आहे, कर्तव्य आहे यंदा, यंदा कर्तव्य आहे.
हा प्रश्न.
नाही, हे सगळे जावई मिळून शोधतायत का मुलगी तुमच्यासाठी?
प्रश्नचिन्ह आहे. हा, हे
हा, साडू.
बाबा बाबा,
आम्ही म्हणजे मी पण सगळे तयार आहेत, सग- सगळे सगळे तयार आहेत, सगळे
हो, आम्ही सर्व आम्ही सर्व
अच्छा सगळे
तयार आहेत, भेटत नाही ते.
हा.
बघितलं का, स्वतःची एकट्याची सोय नाही करत आहे तो, सगळ्यांसाठी शोधतोय.
सगळ्यांची, सगळ्या सगळ्या साडूंना डबल पाहिजे.
चला ठीक आहे, ठीक आहे.
झालं का? चला, म्हणजे एक दोन तीन चार पाच, पाच जणांसाठी असं ना. मग आम्ही काय करायचं? आणि काय करायचं मग आता?
आमचा तर एक दोघांचा आमचा एक डायलॉग फिक्स डायलॉग आहे, आम्हाला फसवलं, आम्हाला फसवलं.
काय काय
तुमचं काय माहित नाही मला, आमचं दोघं फिक्स आहे, दोघांचं फिक्स आमचं आहे.
आमच्यासारख्या भेटल्या तरी भेटल्या पण नसत्या तुम्हाला.
हा बस.
या साडूंचा काहीतरी आदर्श घ्या. काय बोलतात, आम्ही नाही फसलो.
काय नाही, आम्ही नाही बसलो.
नाही ना?
नाही.
जायचं नका म्हणजे असं म्हणतात.
हा खॉफ आहे, खॉफ.
हा
हा खॉफ आहे, बरोबर आहे, बरोबर खॉफ आहे ते.
काय खॉप बीप काय नाही.
घरी जाऊन काढताल खॉप.
मग
हा, म्हणूनच.
काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही खॉप.
म्हणजे तू हे मान्य करतेस का फसवलं असं?
हा, मान्य करते. हा,
मग रोजचाच आहे ना ते. आता ऐकून ऐकून आता कान आमचे हे झालेत.
बधीर झाले.
हा, मग इकडून ऐका तिकडून सोडून द्यायचं असं.
बधीर झाले.
आमच्यासारख्या भेटल्यात तरी भेटल्या पण नसते.
असं नाही, असं नाही. आम्ही होतो म्हणून टिकलो, म्हणून संसार झाला.
हा, टिकलो.
दुसरा असता तर कधीच निघून गेले असते.
बरोबर आहे. कधीच निघून गेली असती पाच पर्यंतच.
हा, मी आहे म्हणून.
नाही, आता पण गेलं तरी काय हरकत नाही का?
हा
आता पण गेलं तरी काय हरकत नाही
आम्ही तयारी बसल्यात.
नाही नाही, आता आम्ही जाणारच नाही,
आता आता गेलं तरी काय हरकत नाही मला.
आता आम्ही
आता जाणारच नाही आम्ही. नवरा आला हा बघा. हे आहे कल्याणीचे काका आणि काकी.
शारदा मूळ चत्वार वाचा गं पंचानंद जारा गवाचा गं गणपतय नमः. फलपूजार्थे गंधाक्षतपुष्पैः गणपतीला फुलं वाहून द्या. गंधाक्षतपुष्पैः संपूज्य प्रार्थनापूर्वकञ्च नमस्करोमि. मुलीचा भाऊ देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि. स्थिरैरङ्गैः सुष्ठुवागुसस्तनो निर्विशेमहि देवहितं. स्थिरैरङ्गैः सुष्ठुवागुस देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तुमच्या आयुष्यातली काही विघ्न असतील, कष्ट असतील ती दूर होऊ दे. तुमचं दोघांचं मंगल असं आयुष्य पुढे व्यतीत होऊ दे, यासाठी गणपतीची मनामध्ये तुम्ही प्रार्थना करायची आहे. त्याला काय.
ओळखलंस ना मला? अच्छा, हा, व्यवस्थित, हा व्यवस्थित. अष्टपुत्र सौभाग्य. आमची नवीन सुनबाई बर का.
बरीच ना?
ए, कसं हसताय ते. हा.
आली माझी crazy foodie crazy foodie crazy foodie crazy foodie Ranjita. आपली crazy foodie crazy foodie crazy foodie crazy foodie Ranjita. आपली crazy foodie crazy foodie Ranjita.
आणि पंगत वेगवेगळी बसली आहे. इथे नॉनव्हेजची पंगत आहे आणि इथे व्हेजसाठी पंगत आहे. मटर फ्लॉवर बटाटाची भाजी आहे, डाळ आहे इथे. हे बघा, ही आहे मटकीची भाजी, मस्त मटकी आणि शेंगदाणे आहेत बरं का याच्यामध्ये. आणि हा केला आहे भात. इथे आहे सलाद, लोणचं, ही आहे मटकीची भाजी, फ्लॉवर मटारची भाजी, डाळ आणि भात. आणि ह्या अशा मस्त पानाच्या पत्रावळ्या ज्या खूप आता रेअरली आपल्याला पाहायला मिळतात. आणि इथे नॉनव्हेज ठेवलेलं आहे, म्हणजे मटण आणि वजडी चणा डाळ भात. रंजा चल जेवायला जेवायला चल, आणि स्वतःच येऊन बसली पण.
आम्ही यांना रंजिता बसली काय ते रंजिता ताई दिसत नाही.
आम्ही एक पत्रावळ ठेवली होती तुला, हे बघ.
असं बाजूला माझ्यासाठी ठेवलेली. वा, जाऊबाई माझी जेवली नाही ना म्हणून तिच्यासाठी थांबली आहे.
तू आले नाही म्हणून वाढली. मजा आता तुम्ही दोघी दोघी जेवा.
असं आता तिला पण घेऊन येते जेवायला. सुनील काय पाहिजे? आ ए, तू शाकाहारी घेतलं जेवायला?
चांगलं वाटतंय म्हणून घेतला.
चांगलं वाटतं म्हणून घेतलंस.
फस गया बेचारा. नहीं
हम लोग को आज इंटरेस्ट नहीं है, है ना? आज आम्हाला इच्छा नाही मिळत है ना सुनील?
तुमचे व्हिडिओ आम्ही नेहमी बघतो, अंबरनाथला जातो आम्ही आणि खास करून तुम्ही आमच्या रिलेटिव्ह असल्यामुळे आम्ही आवर्जून बघतो.
Thank you thank you thank you thank you. अच्छा, सगळ्यात मोठे?
अंबर साडू.
अच्छा, सगळ्यात मोठे साडू.
आणि आम्ही आम्ही तर तुम्हाला फार रिस्पेक्ट करतो तुमचा आम्ही, कारण आमच्या ह्याच्यामध्ये पण एक आमचीच कोणतरी एक पोरगी म्हणून आले ते तिचे व्हिडिओ आम्ही आणि शिरसाटचा एक तुमचा व्हिडिओ बघितला नाश्त्याचा, त्या
नाश्त्याचा.
हा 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 हा
भाकरी आणि बुर्जी, बोंबील आणि जवला, बरोबर ना?
बरोबर बरोबर. हा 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 ते आगरी भाऊंचं आहे. हा हा
हां, तर तिथे तो पण आम्ही काल का परवा दिवशीच बघितला.
हा ना. हा, thank
हां, आणि आम्ही तुमचे खूप फॅन आहोत.
comment वगैरे करता का नाही?
you दादा.
हां, नाही मग करतो.
कमेंट वगैरे करता का नाही त्यांच्या चॅनलला?
हो हो, माझी मिसेस तुम
हा <laughs> बरोबर.
मेन तो आहे ना.
तुमच्याच हां तुमच्याच व्हिडिओ बघते.
हा ना, thank you दादा,
आणि ते तुम्ही तर म्हणजे महाराष्ट्र नाही, ऑल इंडिया फेमस झालेला आहे.
thank you. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद.
बाहेर बाहेर गावी पण जाऊन येतात ना.
हो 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 हो. आणि प्रतीक बसला इथे. प्रतीक, मग काय ताव मारलायस फुल?
फुल जोरदार.
हे बघा मटन वजरी. हा ना, काय रे तुला सगळ्या साडून वेगळा टाकला
साईडला काय का मावशाला बसला मेरी बाजूला मावशा बसल्यात,
म्हणून जास्त साडू साडू केलास बघ. एकटा टाकला, शेवटी मावशाने तुला जवळ केला.
लांबच ठेवला मला. ते आपले आहेत ना.
आपल्या आहेत ना बघ, गाववाले असा बोईसर.
गाववाले. बोईसर, पालघर आमचं एकच आहे, मतदारसंघ एकच आहे, गाववाले.
हा गाववाले. कसे आहात? बरे आहेत ना? बरे आहेत ना?
बरं, एकदम मस्त.
हो, आत्यांची.
पहिले ती मामी, मामी मामी
हा नाही, मामी नाही तर आता काय एवढ्या सगळ्यांनी बघून म्हणून ओळखायला लागलायत. हा ना, हे आहेत कोणसईच्या आत्यांजी, कोणसईच्या आत्यांजी,
हे योगेशचे मामा मामा बोईसर
योगेशचे मामा. आणि सगळी लहान.
मामी.
अच्छा, या मामी. ओय सोनू,
वरती बघ
काय चाललंय? सर घरी नाही जायचं का? चल लवकर.
अंकाचा मॉडेल कृष्णा बरोबर.
हा अच्छा. ए इथे बघ बाबू. अरे वा, किती छान दिसते. बघू बघू, इथे बघ. हा हा, अरे वा. नाव सांग ना तुझा.
कृष्णा नाव काय?
नाव सांग. कृष्णा. छान नाव आहे कृष्णा, मस्त नाव ठेवलंय.
ही आंबाईची आई.
हा का, अंबाईची आहे का? हा का,
चालू बसला तुम्ही एकटंच ठेवत राहिला.
सगळ्या साडून एकट्यालाच बसवलं त्यांना,
काय ठेवला माग तुम्हाला?
मागं ठेवलं रे. किती घाम सुटलेला आहे हा बघा.
आणि ऐका ताई, मला काय म्हणायचं आहे का तुमची जी फॅमिली आहे ना, तुम्ही एकत्र खूप एन्जॉय करताय.
वरती पण
आणि कल्याणी पण आमची नशीबवान आहे.
Thank you.
आणि तुझी जी सासूबाई आहे ना, तिचं
अच्छा, मोठे जावई. हा
आणि तुमच्या ज्या सासूबाई आहेत ना, त्यांना मी लहानपणापासून बघितलं. ते आमच्या गावी त्यांची जमीन आहे वाड्याला, म्हणजे पलसई मूळ गाव आणि घोडमाळ आमचं बाजूचं गाव.
अच्छा, वाड्याला आपल्या. हा, घोडमाळाला.
तर त्यांची इस्टेटी भरपूर अस आहे असल्यामुळं तिचे वडील आमच्या घरी यायचे.
हा
आणि आमच्या घरी आल्यानंतर त्यांच्याकडे एवढी कोंबडी असायची, भयंकर कोंबडी, म्हणजे कोणी पाठवायला गेलं ना त्यांना जेवणाच्या पाठवत होते संध्याकाळच्या वेळेला.
हा हा,
आणि टोटली तुम्ही फॅमिली खूप एन्जॉय करता.
thank you.
मी हिला माझ्या मिस्टर म्हणतो, बघ तुझी बहीण कल्याणी कसे एकत्र, काय मजा आहे, आनंद आहे.
हा हा हा, आनंद आहे ना, एकत्र असलं की आनंद असतो.
हां, आणि खरंच म्हणजे मी मनापासून बोलतो असं, म्हणजे काय ते कॅमेऱ्यासमोर काहीतरी बोलायचं असं नाही आहे. मी प्रत्यक्षात जे बघितलं आहे ते सांगतोय आणि नेहमी बघतोय.
म्हटलं असे आम्हाला बघून ना, म्हणजे ॲक्च्युली अशी जर फॅमिली बघितली ना तर लोकांच्या फॅमिलीमध्ये पण परिवर्तन व्हायला पाहिजे.
संध्याकाळी आनंद दुप्पट करायचा आहे.
आता हा फॅमिलीचा आनंद संध्याकाळी दुप्पट होईल.
नाही तर नाही तर सासू एकीकडं, सासू एकीकडं, सुनबा एकीकडं, जावा एकीकडं, त्या खोलीत ती जेवतात, असे पण कुटुंब आहेत. हां, पण त्याही हा तुमचा अध्याय घ्यावा त्यांनी, मी असं म्हणतो.
हो ना, ते तर आहेतच. बरोबर नाही, एकत्र राहणं गरजेचं आहे कुटुंबाला.
नाही नाही, खरंच खूप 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 म्हणजे मला खूप म्हणजे तुमची फॅमिली बघून हे पण खूप एन्जॉय करतात आणि मस्करी वगैरे थट्टा हे खूप.
प्रतीक तर फुल एन्जॉय करतो. काय रे प्रतीक, हो ना? त्याची चालूच असते मस्करी थट्टा.
हां हां, बरोबर ना.
हा
ठीक आहे, धन्यवाद, भेटू आपण वाड्यात.
हो हो, नक्की नक्की भेटूया संध्याकाळी.
संध्याकाळी यायचं. हा
हा, संध्याकाळी यायचो.
बघ आहे का नळी भरलेली आहे का?
नाही ना, काही मिळत नाही.
हा जास्त शिजलं वाटतं मटण.
खाली चला आमच्या घरी पाच मिनिटं बसा.
हो येते मी आता, खालीच येते.
हा चला मग चला. आता आम्ही काय, आम्ही बिल्डिंगवाले आम्ही कधी पण येऊन जेवू शकतो असं आहे.
जेवत होते ना म्हणून थांबले होते. हा कशा आहात? मस्त, thank you.
आणि माझी मुलगी आहे ना, सकाळी उठल्या उठल्या तो मोबाईल घेते आणि तुमचे अ, हे बघते आणि मग मी असा पदार्थ बनवू, तसा पदार्थ बनवू, असं चालू असतं तिचं.
हा नुसतं उगाचच ना छोनू, उगाचच उगाचच उगाचच, काहीच कारण नाहीये. ए भाव मारते का? भाव खाते,
तुझा फोन फोन बॅग.
भाव खा रही है, भाव भाव खा रही है भाव. चल मग मी जाते बाहेर, चल बाय. चला चला बाहेर जाऊया आपण, चला बाय. चल टाटा, मी चालली बाहेर. चल बाहेर येते, बाहेर चल, बाहेर जाते मी. हा चल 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 बाहेर जाऊया आपण. हा बाबू चला बाय, चला बाय, चला बाय, चला बाहेर जातो आम्ही, चला बाय. बस हे एवढंच बाहेर आहे, ह्यालाच म्हणतात बाहेर.
मी चाललो बाहेर, चल चल बाय बाय. मी बाहेर चाललो, पटकन चल, लगेच चल चल, ठीक आहे, चल बाय, पटकन चल,
जायचं पण आहे तिला. हा
पटकन लगेच चल. मी चाललो आता, मला बोललो नको मग, चला बाय, चल.
आता वा, आता वा, आता काय सांगितलं ना, ती बघते कुणी घेतलंय मला, आणि जसं कोणाचं दुसऱ्याचा आईशीचा मुकडा नाही दिसला का लागलं रडायला.
हा बघ, कोण आहे? बाबा आहे.
एक काम करू, उद्या ना मुखडा बनवून आणूया.
हा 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 एक काम करूया, उद्या आपण तसंच करूया है ना, मुखडा बनवून आणूया कल्याणीच्या सगळ्यांना.
हा मुखडा बनवून आणूया.
हे नवरीचे बाबा, हे भाऊ.
नमस्कार.
हा लहान भाऊ का?
हा लहान भाऊ. मम्मी मम्मी आणि बहीण आहे, ती मला दाखवते थोड्या वेळाने. ते वरती गेले टेरेसवर.
ही प्रियंका आमची सूनबाई बर का, आमच्या जयेशची बायको, म्हणजे आमची वहिनी उर्फ वहिनी.
तू पण उभा.
आणि ही
प्रतीक्षा माझी बहीण, छोटी बहीण, आणि हा छोटा भाऊ सगळ्यात लहान वैभव.
लहान बहीण. सगळ्या उंची भारी आहे.
हो, हायटेड आहे तो.
एक गोष्ट मी बोलतो मी, माझं पेटनेम काय?
हा प्रतीक.
पेटनेम माझं काय?
प्रतू.
हा, तिचं काय स्वतःचा?
प्रतू
पतू पतू
हिचं काय?
प्रतू.
पतू पतू.
हा प्रतीक्षा प्रतीक्षा प्रतू प्रतू.
ते
आणि या आईंची सांग ओळख.
ही माझी मम्मी.
आणि बाबांना आपण मगाशी भेटलो.
हा, हिचे पप्पा.
हो भेटलो भेटलो. सगळा कार्यक्रम व्यवस्थित झालेला आहे. आता आपण उद्या भेटूया लग्नाला.
हा.
उद्या भेटू, उद्या घेऊन जाऊया.
हा म्हणजे उद्या भेटूया आणि मग आम्ही आमच्या पोरीला घेऊन चालूया, बरोबर ना? आणि मग आम्ही आमच्या पोरीला घेऊन जाऊया. चल नवरा भेटतो आम्ही. ओ नवरबा चला.
काय काय द्यायला नाही मला, बराच काय काय दिलंय.
काय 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 दिलंय चमच्याने?
काय माहित
का असं एक तुझ्यासाठी आणि एक बायकोसाठी
या काय ते इकडं पण बराच काय तरी डब्बा भरून दिलात कसलं तरी.
जेवायला
जेवायला. चला चला चला.
चला चला.
सांगा, टाइम मारू नका.